राम राम मंडळी, काल वडकीचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानातील हिंदकेसरी हा किताब स्वतःच्या नावावर करून घेतला बिनजोडचा बेताज बादशाह mathur आणि शिरसवडीकरांची रायफल. जबरदस्त धडाडली रायफल आणि त्याला जबरदस्त साथ दिली mathurनं आणि हिंदकेसरी हा किताब मिळवला. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं मनापासून अभिनंदन. आता सगळ्या बैलगाडा शौकीनांच्या नजरा लागल्या त्या ते म्हणजे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाकडे. मित्रांनो, येत्या 27 डिसेंबरला म्हणजे वार शुक्रवार असणार आहे, त्या दिवशी सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्य स्मरणानिमित्त यात्रा भरवली जाणार आहे आणि त्या यात्रेनिमित्तच हे मैदान भरवलं जातं. आणि यावेळीचं मैदान जरा विशेषच आहे. विशेष यासाठी की मागच्या वर्षापेक्षा या वर्षीच्या बक्षिसाच्या रकमेमध्ये 50,000 वाढ झालेली आहे मित्रांनो, असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे या वर्षी प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 2,00,077 रुपये. म्हणजे वर्ष 77 असल्यामुळं या रकमेमध्ये शेवटला 77 रुपये, म्हणजे 77 व जरी रुपये असेल तर तो एक मान असणार आहे आणि त्यासोबत हिंदकेसरी हा किताब सुद्धा असणार आहे. म्हणजे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 2 लाख रुपये आणि 2,00,077 रुपये आणि मानाचा हिंदकेसरी किताब आणि मानाच्या ढाली. त्यामुळे नक्कीच चांगली चांगली मातबर बैल येणार आणि गटाला, सेमीफायनलला, फायनलला लढती होणार. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाला जी गाडी उतरणार आहे त्यांना सुद्धा 1,71,077 रुपये. तिसऱ्या क्रमांकाला उतरणारी गाडी 1,51,077 रुपये. चौथ्या क्रमांकाला 1,25,077 आणि पाचव्या क्रमांकाला 1,77,000 रुपये. आणि त्याच अनुषंगानं बाकी सुद्धा जी 10पर्यंत जी बक्षीस आहेत ती दिली जाणार आहेत मित्रांनो. म्हणजे जवळपास जे पहिल्या 5 गाड्या असणार आहेत त्या लखपती होणार आहेत असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. आणि त्या व्यतिरिक्त मान सन्मानासाठी आणि प्रतिष्ठेसाठी तर नक्कीच चांगली चांगली मातबर बैल येणार आणि या मैदानाची शोभा वाढवणार, यात पण काय वाद नाही मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांना लक्षात असेल, मागच्या वर्षी याच मैदानामध्ये gharnikicha raja आणि द्वारलीकरांचा हरण्या या जोडीनं प्रथम क्रमांक पटकवला होता आणि जबरदस्त लढत देत त्यांनी त्या हिंदकेसरीचा मान पुसेगावचा, ज्याला मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान म्हटलं जातं, असं तो हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर घरनिकीच्या राजानं आणि हरण्याने केला होता मित्रांनो. नक्कीच बैलगाडा क्षेत्र इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. दरवर्षी तेच जिंकतील असंही नाही, पण तेही जिंकू शकतात असं म्हटलं तरी बी अवघड ठरणार नाही. नक्कीच मित्रांनो चांगली चांगली बैलं येणार आणि लढती होणार मित्रांनो. पण या मैदानाचं विशेष यासाठीच आपण म्हटलं की जशी 50,000 या मैदानाची रक्कम वाढवली गेलेली आहे, तसंच या मैदानामध्ये अजून खूप चांगले चांगले निर्णय घेतले गेले आहेत, ज्यामध्ये यावर्षी 1199 गाड्यांची नोंद केली जाणार आहे. म्हणजे मागच्या वर्षी 1000 गाड्या होत्या, त्या गाड्यामध्ये सुद्धा वाढ गेलेली आहे. म्हणजे यावर्षी 1199 गाड्यांची नोंद केली जाणार आहे. त्यासोबतच या मैदानामध्ये गावची कोणतीही गाडी पळवली जाणार नाही आणि गावची जी बैलं असतील किंवा गावची जी गाडी असेल ते बाहेरच्या नावावर सुद्धा पळवली जाणार नाही. म्हणजे नक्कीच मैदान हे पारदर्शी आणि जबरदस्त होणार, यात पण काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे आतापर्यंतचा इतिहासच आहे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा की मैदान पारदर्शीच होतं आणि तसंच मैदान यावर्षी सुद्धा संपन्न होणार आहे. नक्कीच सगळे बैलगाडा जे चालक असतील, मालक असतील, त्यांनी आपापली कंबर कसली असणार आहे, चांगल्या पायऱ्याच्या तयारीत लागलेले असणार आहे आणि लवकरच पायऱ्यांच्या ज्या म्हणजे जे उलाढाली चालू होतील आणि आपल्यापर्यंत खेळ पायऱ्यांचे पोचतीलच पोचतील. पण नक्कीच हा मान सन्मान मिळवण्यासाठी प्रत्येक बैलगाडा चालक मालक जे तयारी लागले असतील, जसं बक्षिसाची रक्कम वाढवली तशी बक्षिसाची म्हणजे या स्पर्धेची प्रवेश फी सुद्धा 2000वर केली गेली आहे. म्हणजे नक्कीच बक्षिसाची रक्कमही तेवढी आहे, त्यामुळे नक्कीच बैलही तेवढ्या प्रमाणात येणार, कारण लांबून लांबून बैल येतात. अगदी नाशिक, छत्रपती संभाजीनगर असेल, सगळ्या भागातून इथपर्यंत बैलगाडा शौकीन येतात, कारण हा मानाचं पहिलं मैदान असतं मित्रांनो. मित्रांनो, मागच्या एक वर्षाआधी bakasur आणि सोन्या 50-50 यांनी ते मैदान गाजवलं होतं. मागच्या वर्षी gharnikicha raja आणि हरण्यानं गाजवलं होतं. नक्कीच यावर्षी कोण असणार आहे या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा मानकरी ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. म्हणजे नवम हिंदकेसरी bakasur असणार आहे, गोडचा sarja असणार आहे, पंचम हिंदकेसरी sarja असणार आहे, mathur असणार आहे, हरण्या असणार आहे, gharnikicha raja असणार आहे, राजन एक्सप्रेस बलमा असणार आहे, रायफल 8181 असणार आहे. असे एक ना अनेक मातब्बर बैल येणार आणि गटाला सेमीफायनलला फायनलला लढती होणार आणि त्या लढतीचे आपण सगळे साक्षीदार होणार. तुम्हाला काय वाटतंय, कोण या मैदानाचा मानकरी ठरेल, एक अंदाज म्हणून कमेंट करावं. चालतंय तर राम राम, चला.